नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. MH B.Ed CET संदर्भात प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोफत कोचिंगमध्ये आकृत्यांमधील वर्गीकरण लक्षात घ्या. अगदी हातचे प्रश्न असतात, हातचे मार्क्स असतात. तर याच्यामध्ये चार आकृत्या दिलेल्या असतात. जशा की याच्यामध्ये पाहू शकता की चार आकृत्या दिलेल्या असल्यामुळे एक आकृती भिन्न ओळखायची आहे. तर येथे वेळ न घालवता आपण चला तर आजच्या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम येथे त्रिकोण दिलेला आहे, वर्तुळ देण्यात आलेला आहे, चौकोन देण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर पंचकोन देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये हे तीन कोन आहेत, तर त्यांना तीन लक्षात घ्या प्रत्येकी कोनामध्ये विभागलेलं आहे. जिथे चार कोन आहेत, येथे पाच कोन आहेत. तर हा फक्त वर्तुळ आहे, तर याला कुठलेही कोन नाही आहेत. त्यामुळे गटात न बसणारा जो शब्द आहे तो ऑप्शन क्रमांक ब वर्तुळ. प्रश्न क्रमांक दुसरा याच्यामध्ये पाहू शकता की समोरासमोर लक्षात घ्या NM लक्षात घ्या याच्यामध्ये हा इथे जर पाहिलं तर NM दिलेला आहे. तर दोन्ही हे जे आहेत इथे ब मध्ये आरशातील ज्या प्रतिमा आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर ही देखील आरशातील प्रतिमा आहे, त्याच्यानंतर ही देखील आरशातील प्रतिमा आहे. तर याच्यामध्ये गटात न बसणारा शब्द ही जी आरशातील प्रतिमा चुकीची आहे, त्यामुळे गटात न बसणारा शब्द आकृती ऑप्शन क्रमांक अ. तर याच्यानंतर पुढचा आकृतींचा गट पाहू शकता की त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे, त्याच्यानंतर लक्षात घ्या इथे चौकोनामध्ये त्रिकोण आहे, येथे वर्तुळामध्ये वर्तुळ आहे आणि येथे चौकोनामध्ये चौरसामध्ये चौरस आहे. फक्त हा चौरस थोडा क्रॉस केलेला आहे. म्हणजेच लक्षात घ्या हा पॅटर्न सेम आहे, हा पॅटर्न सेम आहे, ऑप्शन क्रमांक ड सुद्धा सेम आहे, परंतु येथे चौकोनात त्रिकोण असल्यामुळे ऑप्शन क्रमांक ब या प्रश्नाचा विसंगत लक्षात घ्या ही आकृती आहे. तुम्ही देखील या संदर्भात ओळखू शकता. इथे ऑप्शन क्रमांक अ पाहू शकता की येथे दोनचा संबंध देण्यात आलेला आहे. तर येथे देखील वरती आकृती जी आहे तीच खाली समान आहे. येथे देखील दोन्ही आकृत्या समान आहेत, परंतु येथे त्रिकोण आहे, हा मोठा भाग आहे आणि हा छोटासा भाग आहे. वर्तुळ देखील इथे आणि येथे दोन्ही सेम आहेत, त्यामुळे याच्यामध्ये ह्या तीन आकृत्या एका पॅटर्नमध्ये येत आहेत आणि ऑप्शन क्रमांक क लक्षात घ्या आकृती येथे गटात बसत नाही. अशा प्रकारचे सोपे सोपे प्रश्न B.Ed CET मध्ये आकृत्यांमधील विसंगतपणा ओळखण्यासाठी असतात. अनेक मार्क लक्षात घ्या अशा आकृत्या व्यवस्थितरित्या ओळखून तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न येथे बघा की चौकोन देण्यात आलेला आहे. चौकोनामध्ये लक्षात घ्या दोन लक्षात घ्या भाग पाडण्यात आलेले आहेत, एकूण चार भाग झाले आहेत आणि दोन्ही ठिकाणी डॉट देण्यात आलेले आहेत. तर येथे देखील हीच आकृती फिरवण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर ही आकृती पुन्हा येथे दुसऱ्या बाजूला फिरलेली आहे. पण लक्षात घ्या ह्या तिन्ही आकृत्या सारख्या आहेत, तुम्ही देखील लगेच ओळखू शकता. याच्यामध्ये तीन डॉट दिलेले आहेत, त्याच्यामुळे हीच आकृती या गटामध्ये बसत नाही. पुढे आपण पाहूया याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या की सर्कल आहेत, सर्कल काढलेल्या आकृत्या आहेत. तर विसंगतपणा ओळखण्यासाठी आपण या सर्कलमध्ये किती सर्कल काढलेले आहेत ते मोजूया. पहिल्यात 1, 2, 3, 4 सर्कल आहेत. येथे बघूया 1, 2, 3, 4 सर्कल आहेत. त्यामुळे हे आणि हा सर्कल दोन्ही पण सेम आहे. याच्यामध्ये पाहूया 1, 2, 3, 4 आणि 5. तर लक्षात घ्या येथे वर्तुळांची संख्या 5 आहे. येथे 1, 2, 3, 4 म्हणजेच लक्षात घ्या हे तिन्ही वर्तुळ सारखेच आहेत. पण हा जो ऑप्शन क्रमांक क चा वर्तुळ आहे त्याच्यामध्ये अधिक वर्तुळ असल्याने ही जी आकृती आहे ती विसंगत आकृती आहे. याच्यानंतर पुढचा पॅटर्न पहा की त्रिकोण देण्यात आलेला आहे. त्रिकोणामध्ये लक्षात घ्या या बाजूला कोन आहे, या बाजूला कोन आहे, या बाजूला कोन आहे आणि लक्षात घ्या इथे बाजू आहेत त्या दिलेल्या आहेत. तर लक्षात घ्या या आकृतीमध्ये इथला एक कोन मिसिंग आहे, इथला कोन आहे, त्याचबरोबर इथला जो आहे तो इथे आहे, बाजू आहेत, इथली आकृती आहे पण एक कोन मिसिंग आहे, परंतु याच्यामध्ये मिसिंग नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा मिसिंग नाही आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक त्रिकोण दिलेला आहे, एक लघुकोन आहे, हा सुद्धा लघुकोन आहे आणि ही खुली आकृती आहे. मग याच्यामध्ये आता फरक काय लावायचा, तर याच्यामध्ये लक्षात घ्या कोन देण्यात आलेले आहेत आणि आकृतीचा काही भाग मोकळा आहे, इथे देखील मोकळा आहे, इथे देखील मोकळा आहे, परंतु इथे त्रिकोणामध्ये बंदिस्त आकृती आहे. त्यामुळे या गटामध्ये विसंगत शब्द जी आकृती आहे ती ऑप्शन क्रमांक अ यामध्ये बसणार आहे. तर यानंतर लक्षात घ्या चौकोन तर याच्यामध्ये आयत देण्यात आलेला आहे. अगदी पहिला आयत असेल, दुसरा आयत असेल, तिसरा आयत असेल, चौथा आयत असेल. प्रत्येक आयतामध्ये वर्तुळ आहे, ठळक स्टार आहे, त्यानंतर इथे पण स्टार दिलेला आहे आणि बिंदू देण्यात आलेला आहे. तर या आकृतीमध्ये वर्तुळ आहे, एक छोटंसं चौरस आहे, त्यानंतर स्टार आहे आणि त्याच्यानंतर बिंदू आहे. या आकृतीमध्ये पाहूया वर्तुळ आहे, स्टार आहे, त्यानंतर बिंदू आहे, पण येथे त्रिकोण देण्यात आलेला आहे जो या दोन आकृतींमध्ये नाही. तर लक्षात घ्या येथे देखील तसंच आहे, स्टार आहे, त्यानंतर येथे लक्षात घ्या त्रिकोण आहे, त्यानंतर वर्तुळ आहे आणि बिंदू सुद्धा आहे. त्यामुळे गटात न बसणारी आकृती ऑप्शन क्रमांक क. याच्यानंतर पुढची आकृती पाहू शकता की हा एक पॅटर्न देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये इथे त्रिकोण आहे आणि इथे ठळक असा लक्षात घ्या गोल करण्यात आलेला आहे. पण या आकृतीमध्ये हा गोल ठळक नाही आहे, येथे देखील ठळक आहे, आकृती थोडी फिरवलेली आहे, क्रॉस झालेली आहे, ही देखील आकृती थोडी क्रॉस आहे, पण या तिन्ही आकृती आहेत त्या सारख्या आहेत. ऑप्शन क्रमांक ब ही आकृती वेगळी आहे. याच्यानंतर लक्षात घ्या आकृत्यांचा समूह तुम्हाला पाहायचा आहे. अगदी व्यवस्थित ही आकृती पहा. याच्यामध्ये जे गोल काढलेले आहे तर त्याची संख्या अगदी नजरेमध्ये पाहायला गेलो तर क या आकृतीमध्ये जास्त पाहायला मिळतील, बाकी अ ब आणि ड याच्यामध्ये लक्षात घ्या 5 सर्कल याच्यामध्ये काढलेले आहेत. क आकृतीमध्ये अधिक सर्कल असल्यामुळे ही आकृती गटामध्ये बसत नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक क बरोबर आहे. पुढील आकृती पहा, स्वस्तिकचं चिन्ह आहे, तर येथे लक्षात घ्या स्टार आहे आणि मध्ये थोडीशी गॅप ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर पूर्ण लक्षात घ्या बिंदू आहे आणि त्यानंतर गुणिले चिन्ह आहे. पुढच्या आकृतीमध्ये स्टार आहे, ते पुढे सरकलेलं आहे, त्याच्यानंतर बिंदू पुढे आहे आणि त्यानंतर क्रॉस मार्क पुढे आहे. या आकृत्या दोन्ही बरोबर आहेत. तिसऱ्या आकृतीमध्ये स्टार खाली आलेला आहे, बिंदू आहे आणि हा जो क्रॉस मार्क आहे तो वरती गेलेला आहे. परंतु याच्या आकृतीमध्ये स्टार तर आहे, परंतु येथे पुन्हा नवा सिम्बॉल आलेला आहे, गुणिले तर येथे आहे, त्यामुळे गटात न बसणारी आकृती ऑप्शन क्रमांक 4. यानंतर पुढे महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या येथे त्रिकोण आहे, पण त्रिकोणाची शेप पाहू शकता एकाच पॅटर्नमध्ये देण्यात आलेली आहे. ही शेप थोडी वळवण्यात आलेली आहे आणि ही शेप इकडे देखील पाहायला मिळेल. पण या तीन ज्या आकृत्या आहेत ऑप्शन क्रमांक अ, ब आणि ड सारखे आहेत, परंतु क ची आकृती वेगळी असल्यामुळे ही या गटामध्ये बसत नाही. याच्यानंतर लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक अ पहा की व्यवस्थित अगदी त्रिकोण आहे, त्रिकोणाचे दोन भाग केलेले आहेत, दोन बाजूला दोन बिंदू आणि एका बाजूला लक्षात घ्या एक बिंदू, एक जागा मोकळी आहे. ही आकृती क्रॉस केलेली आहे, बरोबर आहे, सेम आकृती आहे, परंतु या आकृतीमध्ये लक्षात घ्या जास्त सगळेच बिंदू डॉट, सगळ्यात जे कोन आहेत लक्षात घ्या डॉट करण्यात आलेले आहेत, तेथे 4 आहेत, परंतु या तीन आकृत्या आहेत त्या सेम आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक क या गटात बसणारा शब्द ही आकृती नाही आहे. त्यानंतर लक्षात घ्या हा पॅटर्न बघा, अगदी एचा पॅटर्न आहे, पण हे तीन पॅटर्न आहेत ते एकसारखे आहेत. जरी आकृती क्रॉस असेल तर या चौघांमध्ये ही आकृती विसंगत वाटत आहे, त्यामुळे अगदी सोपे प्रश्न असतात, हातचे मार्क असतात, त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क. व्यवस्थित बघा या आकृत्या देखील निरीक्षण करा की चौकोनामध्ये चौकोन, त्यानंतर वर्तुळ आणि त्याच्यामध्ये किरण देण्यात आलेला आहे. किरणची डायरेक्शन ही वरच्या बाजूला आहे आणि ही बाजू डायरेक्शन या बाजूला आहे, परंतु येथे किरणच काढलेलं नाही आहे, त्यामुळे अगदी आपण बघितल्या क्षणी आकृतीमधील विसंगत आकृती ओळखू शकतो. ऑप्शन क्रमांक ड. यामध्ये आकृत्यांचं निरीक्षण करा, या बाजूला दोन बाजूला त्रिकोण आहेत, मधी वर्तुळ आहे, येथे दोन्ही बाजूला चौकोन आहेत, मध्ये दोन वर्तुळ आहेत. लक्षात घ्या ही आकृती वेगळी आहे आणि येथे देखील दोन्ही बाजूला वर्तुळ आहेत आणि जोडलेले वर्तुळ आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक क ही गटात न बसणारी आकृती आहे. पुढची आकृती पाहूया, याच्यामध्ये चौकोन देण्यात आलेला आहे, वर्तुळ आहे आणि वर्तुळ चौकोनात आहे, त्रिकोण आहे, त्रिकोण चौकोनामध्ये आहे, आयत आहे, आयत आयतामध्ये आहे आणि लक्षात घ्या ड आकृती आहे. लक्षात घ्या की बाहेर लक्षात घ्या चौरस देण्यात आलेला आहे आणि आकृतीमध्ये चुकीचा येथे क्रम आहे, त्यामुळे लक्षात घ्या विसंगत आकृती आहे, ऑप्शन क्रमांक ड.
प्रश्न पुढचा आहे, पहा वर्तुळ देण्यात आलेला आहे, वर्तुळामध्ये एक त्रिकोण रंगवलेला आहे, एक त्रिकोण रिकामा आहे, दोन्ही बाजूला 2 डॉट देण्यात आलेले आहेत. तिन्ही आकृत्या सारख्या आहेत, एक आकृती वेगळी असल्यामुळे विसंगत पर्याय आहे ऑप्शन क्रमांक ब. याच्यानंतर आकृती व्यवस्थित बघा, ही आकृती पण सारखी आहे, ही आकृती पण सारखी आहे, ही आकृती सुद्धा सारखी आहे, कारण का फक्त फिरवण्यात आलेली आहे, पण ऑप्शन क्रमांक ड आकृतीचा संबंध जुळत नाहीये, त्यामुळे विसंगत आकृती आहे ऑप्शन क्रमांक ड. यानंतर पुढची आकृती पहा, व्यवस्थित लक्षात घ्या की येथे आयत देण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी बाण दाखवण्यात आलेला आहे. ही आकृती देखील सारखी आहे, लक्षात घ्या व्यवस्थित येथे 1 2 3 रेषा आहेत, परंतु येथे जास्त रेषा आहेत. बाकीच्या आकृत्यांमध्ये सारख्याच आपल्याला ह्या आकृत्या दिसत आहेत, त्यामुळे याच्यामध्ये विसंगत ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ब. याच्यानंतर पुढचा प्रश्न व्यवस्थित आकृत्या पहा, याच्यामध्ये 3 चौकोन देण्यात आलेले आहेत, पहिल्या ठिकाणी 2 क्रॉस करण्यात आलेले आहेत, लक्षात घ्या तेच आहेत आणि याच्यामध्ये तर बाकीच्या आकृत्यांमध्ये लक्षात घ्या याच्यामध्ये क्रॉस बाजू करण्यात आलेली आहे, पण लक्षात घ्या की आकृती पॅटर्न सेम आहे, यामध्ये देखील सेम आहे, परंतु याच्यामध्ये लक्षात घ्या ही जी आकृती आहे तर येथे दोनदा देण्यात आलेली आहे, त्यामुळे विसंगत आकृती आहे ऑप्शन क्रमांक ड. हा जो किरण आहे तो व्यवस्थित पहा, या बाजूला आहे 3, इथे त्याला मागे का टोका आहेत, परंतु याला इथे 4 आहेत. हा किरण देखील सारखा आहे, ऑप्शन ड देखील सारखा आहे, त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. पुढची आकृती पहा, प्रत्येक आकृतीमध्ये आकृती आहे 1 2 आणि 3 मध्ये आहे, लक्षात घ्या बाकी वर्तुळ सुद्धा 3 आहेत, हे सुद्धा 3 आहे, पण याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या असल्यामुळे विसंगत आकृती आहे ऑप्शन क्रमांक ब. आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करा, वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये वर्तुळ आहे आणि 4 ठिकाणी डॉट आहेत, तर लक्षात घ्या आणि ते कुठे आहेत, बाहेर आहेत. या 3 आकृत्या सारख्या दिसत आहेत, पण ही आकृती वेगळी आहे, त्याच्या आतमध्ये लक्षात घ्या बिंदू दिलेले आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक क या गटामध्ये न बसणारी आकृती आहेत. कोन देण्यात आलेला आहे, तर हा जो कोन आहे या रचनेमध्ये आहे, येथील हा काटकोन आहे, हा पण काटकोन आहे, पण हा जो आहे तो लघुकोन आहे, त्यामुळे गट ड हा गटात न बसणारी आकृती आहे. याच्यानंतर लक्षात घ्या शेवटचा प्रश्न, लक्षात घ्या चौकोनामध्ये 1 2 3 4 बिंदू आहेत, मध्ये एक एक गॅप आहे, ही आकृती सारखी आहे, ही पण आकृती सारखी आहे, लक्षात घ्या ही आकृती फिरवण्यात आली असली तरी देखील गॅप आहेत, पण क मध्ये हे जे बिंदू आहेत ते समोरासमोर आहेत, त्यामुळे विसंगत आकृती आहे ऑप्शन क्रमांक क. तर अशा प्रकारे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि 4 आकृत्यांपैकी एक आकृती भिन्न असते, अगदी हातचे मार्क तुम्हाला मिळवता येतील. तर अशा प्रकारे B.Ed CET संदर्भात लक्षात घ्या की आजच्या व्हिडिओमध्ये आकृत्यांचे वर्गीकरण हा जो अभ्यास आहे आपण घेतला, तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.